Hello friends, good morning. So आज आमचा सेकंड डे आहे गोव्यामध्ये. सो मी काल तुम्हाला रूमची टूर दाखवली नाही, सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. Let see. So ही आमची रूम आहे जी आम्ही बुक केली होती, तुम्ही बघू शकता. सो हे वॉर्डरोब आहे जिथे तुम्ही सगळं सामान ठेवू शकता. सो हे आहे आमचं वॉशरूम. सो इथून तुम्हाला एक मस्त व्ह्यू दिसणार आहे. सो ही मोठी बाल्कनी आहे आणि कियान ऑलरेडी स्विमिंग पूलमध्ये गेलेला आहे. सो बाल्कनी खूपच मोठी आहे. कियान, सो इन केस जर तुम्ही कधी गोवामध्ये आलात, सो नक्की या हॉटेलला व्हिजिट द्या. या हॉटेलचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की मेन्शन करेन. आज आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्हाला नक्कीच कळेल. मी आता स्विमिंग पूलजवळ आलेली आहे. कियान आणि केशव काय करतो हे दाखवतेच तुम्हाला. तुम्ही बघू शकतात कियानला आणि केशवला. कियानचं आणि केशवचं झालं स्विमिंग करून. तुम्ही बघू शकता स्विमिंग पूल खूपच छान आहे. कियान परत आला. त्याला अजून स्विमिंग पूलमध्येच राहायचे. क्यू स्विमिंग करून दाखव, दाखव ना लवकर, कसा करतो दाखव, दाखव कसा करतो. बाबा आणि तू रेसिंग लावा. ए रेसिंग लाव.
रेसिंग आई व्हिडिओ काढते. तिकडे जायचं तर बॉल पकडायला जायचं. जम्प कर तिकडून ये. 1, 2, 3, गो. आता स्विमिंग करायची असं.
कियांची स्विमिंग बघा.
Fast fast you fast. हे नको घे, हे नको घेऊ. चल तू, चल तिकडे, चल चल तिकडे.
कोण विनर आहे आता?
विनर कोण आहे? Fast fast. आता तिकडे जायचं. 1, 2, 3, गो फास्ट.
आम्ही आता बीचवर जातो आहोत आणि केशव स्कूटी चालवतोय. स्कूटी तुम्हाला हॉटेलच्या बाहेरच भेटेल. सो त्याचं पेमेंट म्हणजे चार्जेस आहे ॲज पर तुम्ही जी घेणार त्याच्यावर आहे. सो तसे चार्जेस आहेत. आम्ही आता पेट्रोल पंपवरती जातोय, पेट्रोल टाकून घेतोय, because आज आम्हाला गाडीवरतीच आम्ही लोक फिरणार आहोत. बीचवरती जाऊन मग गाडीवरतीच इकडे तिकडे फिरू. आम्ही आता पोचलो आहे calangute बीचला. सो पार्किंग तुम्हाला बीचच्या बाहेर भेटून जाईल. पे अँड पार्क असणार. टू व्हीलर, फोर व्हीलर दोन्ही पण. खेळायसाठी खेळणी घेतलेलीच आहे. हे बघा, किती छान वाटतोय लाईटमध्ये.
वाव, संध्याकाळचा व्ह्यू मस्त दिसतोय. आणि माय वाईफ सोनाली.
कियान बघा खेळतोय. आम्ही आता घरीच निघालोय, म्हणजे रूमवरती चाललोय आता. कियान भिजलाय, सो त्याला थोडी थंडी लागते. सो कियानला घाबरला अचानक मध्ये, अचानक मध्ये ते हल्ला, त्याच्यामुळे त्याला वाटलं कोण, खूपच घाबरला तो त्यांना बघून. कियान बघा गोळा खातोय, त्याला गोळा खायचंय. फोटो काढू तुझा? अच्छा ठीक आहे, थांब. जोकरचा? अच्छा हा.
घाबरला घाबरला कसं तू?
कसं घाबरला तू?
पडणार.
कसं घाबरला?
चला या इकडे या, जाऊया, चला गाडीवर जायचंय.
नौटंकी. निघालो आता आम्ही बीचवरून. सो आम्ही जी रूम घेतली आहे ती बीचच्या जवळच आहे, म्हणजे हार्डली एक 1-2 मिनिटावरतीच आहे म्हणजे. सो तुम्ही वॉक करून सुद्धा येऊ शकता, वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे म्हणजे. पुढून लेफ्ट आहे आपला.
सगळ्या हॉटेलच्या बाहेर तुम्हाला टू व्हीलर्स भेटणार. इवन जर फोर व्हीलर पाहिजे असेल, टॅक्सी, ती सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे, ती पण भेटून जाणार. सर्कलवरून लेफ्ट आहे आपला. आणि टू व्हीलरचे चार्जेस जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितली की डिपेंड्स ऑन तुम्ही जी घेताय त्याच्यावर आहे. सो अप्रॉक्स चार्जेस 400, 500 असे आहेत आणि हे पर डेवरती आहे. सो तुम्ही सकाळी 10 वाजता तुम्हाला देणार, त्यांचा टाईम 9-10 असा आहे. सो सकाळी घेतला तर दुसऱ्या नेक्स्ट डे तुम्हाला त्या टाईमला, सेम टाईमला द्यायचं आहे, 10 वाजता. चल, आम्ही आता आलो आहे
आता कुठे आतो?
रूमवरती. आम्ही आता जातोय बाहेर जेवायला.
ए क्यू. मोरया. अरे बघ नाही तर
हळू, स्लोली.
इथे चांगला वाटतं
कुठे? व्हेजवाला आहे ते, पूर्ण प्युअर व्हेज.
व्हेज वाला काय.
कियान पुढे पुढे चालतोय, एकटाच आहे तो. सो आम्ही आता एक शॉपमध्ये आलो आहे.
ए हात नको.
कियानला खूप आवडलंय. छान छान आहे सगळं, मस्त.
ए यो, नो टच, टच नाही करायचं. चल. हवा पे.
त्याचा पायच नाही पोचत आहे. काय नाही करणार, खाली कर, खाली कर ना. नाही, काहीच नाही करणार, बघ.
लई होत आहे तिथं, हेच नाही करणार मी, नाही करणार.
काय करतात?
अच्छा, राहू दे, राहू दे.
कर ना, खाली तर ठेव.
अरे भीती वाटते लई.
ही तेव्हा तुला चिपकत नाही पाहायला तेव्हा.
ते फर्स्ट टाइम कर रहे एकदम बहुत ही
केशवचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे.
हात लावून दे.
अरे बेटा, ते हात नाही लावायचे, फक्त पाय टाकायचे. हा बघ ना बाबा कसा करतोय. हात नाही टाकायचा त्याच्या आतमध्ये. बाबा बघ कसं कर. हो.
हात नको लावू, टच नको करू. पाठी हो. ओरडणार का? ए, ओरडणार.
नाही. तुझा पण हात खायला येणार मग, तुझा हात खाणार ते. कसं वाटतंय?
जाऊ दे ते.
आम्ही आता हॉटेलमध्ये आलो आहे. हॉटेलचं नाव आहे देसी ढाबा. तुम्ही बघू शकता.
फिश थाली मागवायची?
काय मागवणार आहे? क्यू, काय खाणार आहे तू? काय जेवणार आहे?
चिकन मसाला.
चिकन मसाला खाणार? ओके, ठीक आहे.
बाबा, तू विचार.
तू काय खाणार आहे?
चिकन मसाला पाहिजे.
हा, चिकन मसाला.
हा.
ओके.
फिश, मला फिश खायचं आहे.
मला पण फिश पाहिजे.
कसं करतो की दाखव. असं दाखव. कसं कसं, किती किती?
हे पण लावू का? खोलून दे.
हा.
भैया, एकदा पितो.
सगळ्यांना हाय बोल. हाय हाय बोल.
हाय.
जेवलात का?
जेवलात का तुम्ही?
हा. नाही ना, काहीतरी गाणं बोलतोय हा.
चला चला.
कोणतं गाणं बोलतोय? बोल बोल, परत बोल. गाणं कुठलं बोलतोय?
नाही.
बोल ना लवकर. दाखव कसं करतोय.
त्यांना त्यांना.
कसं करतो ते? कसं कसं? हे बघा, गोव्याची फिश थाली आम्ही ऑर्डर केली आहे. आणि चिकन लॉलीपॉप. जेवून आमचं आता झालं आहे. आता आम्ही असंच वॉक करतोय. सो किरणला आता आईस्क्रीम खायची आहे, आईस्क्रीम खायला आलो आहे. आम्ही आता स्कूटीवर असंच राऊंड मारतोय थोडं. तेरी बातों
ते बघ लाईट.
हा, लाईट आहे.
काय करतो ते?
मी खाऊ खात आहे, जेवतायत.
कोणता गाणं बोलत होता? बोल ना, गाणं बोल ना. क्यू?
हा, तेरी पतंग.
इथे तुम्हाला टॅटू काढायला सुद्धा भेटेल, परमनंट किंवा टेम्पररी असं टॅटू सुद्धा काढू शकता तुम्ही. फायनली आम्ही आता रूमवर आलो आहे. खूप फिरलो बाईकवरून. आता जेवण झाल्यावर, सो आता दमलो आहे भरपूर. सो आजचा दिवस खूप चांगला होता, खूप एन्जॉय केलं. आज आम्ही कलंगूट बीचवरती गेलो होतो. सो उद्या आम्ही कुठे जाणार आहोत त्यासाठी नक्की उद्याचा ब्लॉग बघा. Till then, bye, good night, sweet dream, take care.